दुःख वायला उंबऱ्या सारखा दुखड वायला उंबऱ्या सारखा मित्रवणव्यामध्ये घर व्यासारखा मित्रवणव्या मध्ये घर वाट चुकणार नाही जीवनभर तुझी वाट चुकणार नाही जीवनभर तुझी एक तू तु तु मित्र कर एक तू मित्र कर आरषा सारखा मित्रवणव्यामध्ये गार व्यासारखा मित्रवणव्यामध्ये गार व्यासारखा आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही मित्र असला जवळ जर मित्र असला जवळ जर मनासारखा मित्रवनव्यामध्ये गारव्यासारखा